बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी कदम पाहूयात जत तालुक्यातील करजवी गावामध्ये आज एका लहान मुली संदर्भात एक फार दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे फार म्हणजे अतिशय दुर्दैवी अशा जत तालुक्याच्या इतिहासामध्ये असा प्रकार कधीही घडला नव्हता पण अतिशय निर्घुर आणि एकदम लज्जास्पद असं हे वर्तन घडलेलं आहे आणि त्या कुटुंबावरती एका अल्पसंख्यक कुटुंबावरती फार मोठा प्रसंग उडवला आहे त्या कुटुंबाच्या प्रत्येक सुद्धा दुःखात जे काही आमचे गरजगीचे अध्यक्ष ते सगळे आम्ही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही सर्व त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि आरोपीला सगळ्यात जास्त शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा व्हावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातलं आष्ट आणि पाच कोर्टामधून तिची सगळा चालला तेव्हा आणि त्यानंतर त्या आरोपीची चौकशी होऊन त्याचे सगळे त्याचं मेडिकल वगैरे लवकरात लवकर करून या अतिशय कमी वेळामध्ये त्याचा त्याला फाशी शिक्षा द्यावी अशी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मागणी करतो आणि त्या मुलीला न्याय मिळावा सर्व सर्व धर्म सभा सभेनं सर्वांनी बंदचं आयोजन केलं आहे तर दोन वाजता सर्व आपल्या जत शहरामधील किंवा तालुक्यामधील सर्व लोकांनी आपापले व्यवहार बंद ठेवून उद्याच्या बंदला मोठा पाठिंबा द्यावा अशी मी